या या इथे या ना.
खुशबूला न्याय, खुशबूला न्याय, खुशबूला न्याय. आदिवासी ढोर नाही, आदिवासी ढोर नाही. खुशबूला न्याय, खुशबूला न्याय.
नमस्कार, वृत्त मराठीमध्ये मी अरुण आपलं स्वागत करतो. खुशबू प्रकरण गेल्या तीन महिन्यापासून पेण तालुक्यामध्ये चर्चेत आहे. पेण येथील वरवणे येथील शासकीय आश्रमशाळेमध्ये खुशबू या इयत्ता चौथीमधील विद्यार्थिनीचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे. त्याचं कारणही तसंच आहे. आरोग्य यंत्रणेच्या ढिसाळ कारभारामुळे तिचा बळी गेल्याचा आरोप केला जातोय आणि या प्रकरणी आता सुधा सामाजिक संस्थेच्या वतीने या ठिकाणी आक्रोश मोर्चा काढण्यात आलेला आहे. हे प्रकरण जर आपण पाहिलं तर त्या खुशबू नावाच्या विद्यार्थिनीला चुकीची कुष्ठरोगाची औषधं दिली गेली होती आणि त्यामध्ये तिचा मृत्यू झाला अशा प्रकारचा आरोप होतोय. या सगळ्यामध्ये सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठं काम केलेलं आहे. त्यांनी हे प्रकरण लावून धरलं आणि हे प्रकरण लावून धरल्यानंतर आता आरोग्य यंत्रणा देखील त्याला जबाबदार आहे अशी मागणी करत त्यांच्यावर देखील कारवाई व्हावी अशी मागणी केलेली आहे. आपल्यासोबतच सामाजिक कार्यकर्त्या नंदा म्हात्रे आहेत. आपण त्यांच्याकडून या प्रकरणाबाबत सविस्तर जी माहिती आहे ती जाणून घेणार आहोत. आजचा हा आक्रोश मोर्चा आहे, याचं नियोजन आणि त्यांची मागणी काय आहे त्याची सविस्तर माहिती घेणार आहोत. मॅडम, आपण हे प्रकरण लावून धरलेलं आहे. प्रामुख्याने या प्रकरणामध्ये सामाजिक कार्यकर्त्या म्हणून आपण पुढाकार घेतला. आरोग्य यंत्रणा असेल, शिक्षण विभाग असेल, यामधील दोषींवर कारवाई व्हावी अशी आपली मागणी होती. विधानसभेमध्ये तारांकित प्रश्नामध्ये हा प्रश्न उचलला गेला. एवढं होऊन देखील तीन महिन्यानंतर अजूनपर्यंत कारवाई झालेली नाहीये. नेमकं काय सांगाल, काय तुमची पुढची भूमिका आणि मागणी असणार आहे?
भूमिका आम्ही सविस्तर अगदी चार पानाचं निवेदन पोलीस प्रशासनासाठी आम्ही वेगळं निवेदन केलं आहे की तपास कोणत्या दिशेनं होणं आवश्यक आहे, कोणत्या जबाबदार व्यक्ती आहेत की ज्यांचे जबाब घेतले पाहिजेत आणि आपण एका निष्कर्षापर्यंत पोहोचू की यात नक्की हलगर्जीपणा कुणी केलेला आहे. दुसरं आमचं निवेदन आहे सार्वजनिक आरोग्य विभागाच्या प्रधान सचिवांना की ह्या आश्रमशाळेसाठी कोणती व्यवस्था केली पाहिजे मुलांचं आरोग्य चांगलं राहण्यासाठी, त्यामध्ये काही आम्ही सूचना केलेल्या आहेत, मागण्या केलेल्या आहेत. तिसरं आमचं निवेदन आहे आदिवासी विकास विभाग शासनाचे प्रधान सचिव यांना, त्यामध्ये आश्रमशाळांसाठी काय केलं पाहिजे ह्याच्या आम्ही मागण्या केलेल्या आहेत. तर प्रामुख्याने जी पहिली मागणी आहे ती म्हणजे खुशबूच्या मृत्यूची चौकशी व्हावी. एक चौकशी समिती तत्काळ स्थापन करून पंधरा दिवसात तिने अहवाल दिला पाहिजे, कारण आज जिल्हा शल्यचिकित्सक सुद्धा चौकशी अहवाल देत नाही, जिल्हा आरोग्य अधिकारी सुद्धा अहवाल देत नाही, सगळे थांबून राहिलेत एका रिपोर्टसाठी, तो म्हणजे क्लिनिकल अनालाइज रिपोर्ट. अशा कितीतरी आकस्मिक मृत्यू होतात किंवा संशयास्पद मृत्यू होतात की ज्यांचे शवविच्छेदनाचे रिपोर्ट वर्ष वर्षभर येत नाहीत, पण याचा अर्थ असा नाही की गुन्हा दाखल होत नाही. कुणाचा तरी मृत्यू झाला, अगदी कुत्रं मांजर जरी मेलं तरी त्याचं कारण आहे. मग ही मुलगी जी वारली हिचं काहीतरी कारण असेलच ना, आणि मग त्यासाठी जबाबदार कोण कोण आहेत? पुरेसं मटेरियल पोलीस यंत्रणेकडे आहे ज्यांनी गुन्हा दाखल होतो. क्लिनिकल अनालाइज रिपोर्ट काय सांगतो की नक्की कशामुळे मृत्यू झाला. जर एम जी एमचा आम्ही केस हिस्ट्री पाहिली तिची, त्यांनी नमूद केली, त्यात स्पष्ट लिहिलेलं आहे की डेप्सॉन जी कुष्ठरोगावरील औषध आहे त्याच्या हायपर सेन्सिटिव्हिटीमुळे किंवा किडनी आणि लिव्हरला रिॲक्शन होऊन फेल्युअर झालेलं आहे, असं त्यांनी लिहिलंय त्याच्यामध्ये. त्याचा आपण संदर्भ घेऊ शकतो. त्यामध्ये आम्ही ज्या जे अधिकारी आहेत, म्हणजे अगदी कुष्ठरोग शोध मोहीम जी होती त्याचं सर्क्युलर काढणारे महाराष्ट्राचे प्रमुख अधिकारी, जिल्ह्याचे प्रमुख अधिकारी, तालुक्याचे प्रमुख अधिकारी, जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा आरोग्य अधिकारी, तालुका आरोग्य अधिकारी, कामार्लीच्या वैद्यकीय अधिकारी, त्यानंतर आदिवासी विकास प्रकल्प विभागाचे सुद्धा एक अधिकारी आहेत, आरोग्य अधिकारी, ज्यांनी राजीनामा दिला फेब्रुवारीला खुशबूचं प्रकरण झाल्यानंतर, त्यांची पण चौकशी झाली पाहिजे. खुशबूचा रक्त तपासणी अहवाल अगदी पंधरा तारखेपर्यंत कुणी पाहिला नव्हता, जो तीन तारखेला तपासणी करून सहा तारखेला मिळाला होता, कुणीच पाहिला नाही. मग तो रक्त तपासणी अहवाल कुणी कुणी बघितला होता मेडिकल रिलेटेड व्यक्तींनी, मग त्यांनी वेळीच का सांगितलं नाही? तिला दाखल करण्यासाठी सोळा तारखेपर्यंतची वाट का बघावी लागली? आता काही लोकांचं असं म्हणणं आहे की तिच्या वडिलांनी रिपोर्ट घेऊन गेले, दाखवले नाही. आज कितीतरी लोकांना ते रिपोर्ट्स कळणारच नाहीत. किती लोक अशी आहेत की ज्यांना मेडिकल रिपोर्ट आपले स्वतःचे कळतात? तुम्ही खुशबूचे आई वडील आदिवासी समाजाचे आहेत, किती शिकलेले असतील, त्यांना ते रिपोर्ट कळणं तुम्ही कसं काय एवढं अपेक्षा करता त्यांच्याकडून की त्यांना कळलं पाहिजे? मुख्याध्यापकांची गोष्ट, मुख्याध्यापकांनी सुद्धा ते रिपोर्ट पाहिले नाहीत, त्यांनाही मेडिकलचं नॉलेज नसतं, त्यांनी ते घेऊन जवळ ठेवले. एकूणच काही रिपोर्ट जर वेळेस पाहिले असते तर पहिला प्रश्न असता की ही मुलगी कुठे आहे, घरी आहे की दवाखान्यात आहे? सहा तारखेलाच तिला ही ट्रीटमेंट सुरू झाली असती आणि तिचा जीव वाचला असता. त्या रिपोर्टमध्ये तिचं एल डी एच तेराशे पेक्षा जास्त होतं, जे इंडिकेट करतं किडनी आणि लिव्हरचे टिश्यू डॅमेज होतात. जेव्हा तिला एम जी एमला ॲडमिट केलं, ॲडमिट नंतर दोन दिवसानंतर तेच एल डी एच साधारण साडेसहाशेवर आलं. तेच ॲडमिशन जर सात आठ तारखेला झालं असतं तर शंभर टक्के ती वाचली असती. त्याच्यामुळे जो हलगर्जीपणा आहे तो दाखल कधी करायचं, नक्की काय झालंय ह्याचा निष्कर्ष काढण्यामध्ये गेलेला आहे आणि म्हणून हे सर्व मंडळी दोषी आहेत. त्यामुळे आम्ही हा आक्रोश मोर्चा, हा जो आदिवासी आक्रोश मोर्चा आहे हा त्याचसाठी आहे. आज सगळ्यांनी गालावर तीन चट्टे लावलेले आहेत. आई सांगते की जन्मताच ते तीन चट्टे तिला होते, जन्मखूण होती आणि त्यांचा तिला कशावरून ठरवलं कुष्ठरोगी, तर त्या तीन चट्ट्यांवरून. तर आमच्या पण गालावर तीन चट्टे ठरवा आम्हाला सगळ्यांना कुष्ठरोगी, असं पण आम्हाला ह्या माध्यमातून सांगायचंय. धन्यवाद.
या प्रकरणामध्ये जर बघितलं तर संतोष ठाकूर हे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी देखील प्रामुख्याने आवाज उठवला आहे. त्यांची या संदर्भातील भूमिका काय आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत.
सर, हे जे प्रकरण आहे या प्रकरणामध्ये कुठेतरी एक असं दिसून येतंय की प्रशासनाचा हलगर्जीपणा झालेला आहे, परंतु त्यानंतर देखील एक महिना उलटून गेल्यावर यावर कुणीच आवाज उठवत नाहीये. आपण प्रामुख्याने भूमिका घेत, पुढाकार घेत याच्यावर आवाज उठवला. कुठेतरी प्रशासन हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करतंय का, नक्की तुम्हाला काय वाटतं?
शंभर टक्के प्रशासन हे प्रकरण दाबण्याचा प्रयत्न करत आहे, म्हणूनच आज आम्हाला हा आक्रोश मोर्चा काढावा लागतोय. मित्र, मला हे सांगायचं आहे की इतर म्हणजे जेव्हा तुमच्याकडे जेव्हा कुसुम जुमचं काही योजना घेताय तुम्ही हाती, त्यावेळेस त्याचं प्रॉपर नियोजन तर करा. कोणत्याही विद्यार्थ्याला कोणतीही चाचणी करण्यापूर्वी म्हणजे अगोदर डायरेक्ट तुम्ही मेडिसिन कसे चालू करताय? तिथे ना तुमचं पिडियाट्रिशियन आहे, त्याच्यानंतर एम डी मेडिसिन आहे, कुणी नाही आहे आणि डायरेक्ट वैद्यकीय अधिकारी तिला डेप्सनच्या गोळ्या सुरू करताय, ही कुठली पद्धत आहे? त्यामुळे जाणीवपूर्वक हे दाबलं जात आहे. एक हां इथे ह्या पद्धतीने म्हणजे सुद्धा जेव्हा हे केलं, कुसुम योजनेचं अभियान सुरू केलं, त्यावेळेस पालकांकडून कन्सर्न घेतलेलं होतं की विद्यार्थ्याला ट्रीटमेंट करायची की नाही करायची, आणि जर त्यांनी नाही सांगितलं असेल तर तशा पद्धतीने प्रशासनाने लिहून घेतलेलं आहे की बाबा ह्या विद्यार्थ्याचे पालक आम्हाला ट्रीटमेंट घेण्यास नकार देत आहेत. मग खुशबूच्या बाबतीत का ते तसं करण्यात आलं नाही? याचा अर्थ जाणीवपूर्वक हे केलेलं षडयंत्र आहे आणि आता तीन महिने होऊन गुन्हे दाखल करत नाही आहेत, याचा अर्थ वैद्यकीय अधिकाऱ्यांना इथे पाठीशी घालण्याचा प्रयत्न प्रशासन करत आहे, जे आम्ही कदापि होऊ देणार नाही. आज आक्रोश मोर्चा जर झाला आहे आणि त्याच्यानंतरही गुन्हे दाखल झाले नाहीत तर आम्ही पुढे न्यायालयात तर जाऊच, पण मंत्रालयावरही धडकायला आम्ही कमी पडणार नाहीत.
आत्ताचा तुमचा आक्रोश मोर्चा आहे, यामध्ये तुम्ही प्रामुख्याने आरोग्य यंत्रणेला जबाबदार धरताय, परंतु या सर्व गोष्टींवर नियंत्रण ठेवणारं हे प्रकल्प अधिकाऱ्यांचं काम असतं.
हो,
अगदी प्रकल्प अधिकाऱ्यांनी देखील यामध्ये लक्ष घालून हे प्रकरण निकाली काढणं अपेक्षित होतं, परंतु त्यांनी देखील पुढाकार घेतलेला दिसत नाहीये तितकासा.
बरोबर,
त्यांच्या विरोधात आपले काही आरोप प्रत्यारोप आहेत का?
शंभर टक्के त्यांच्या म्हणजे मुळात त्यांच्याच देखरेखीखाली आमची खुशबू होती, त्यामुळे ह्याची सर्वस्वी जबाबदारी एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचीच आहे. त्यामुळे प्रकल्प अधिकारी सुद्धा ह्याला दोषी तेवढेच आहेत जेवढे वैद्यकीय अधिकारी आहेत. त्यामुळे त्यांनी म्हणजे निग्लिजन्सचं हे केलं, कॉज दाखवून मुख्याध्यापक आणि अधीक्षकांना निलंबित केलं, एवढ्यावर थांबून जमणार नाही. तर त्यांनी अजून जे काही ह्याच्याशी संबंधित आहेत त्यांनी सुद्धा त्यांच्या स्तरावरून वैद्यकीय अधिकाऱ्यांवर कारवाई किंवा त्यांची चौकशी व्हावी असं त्यांनीही मागणी केली पाहिजे, परंतु तेही करताना दिसत नाही आहेत. त्यामुळे ह्याला तेही दोषी आहेत, त्यांचीही चौकशी, त्यांनाही चौकशीच्या घेरात आणलं पाहिजे अशी आमची मागणी आहे.
प्रामुख्याने प्रकल्प अधिकाऱ्यांवर देखील थेट आरोप केले जात आहेत. त्यांनी या प्रकरणामध्ये लक्ष न घालता हे प्रकरण तसंच प्रलंबित ठेवलेलं आहे. आरोग्य यंत्रणेची तपासणी व्हावी, आरोग्य अधिकाऱ्यांचा देखील चौकशीच्या चौकटीमध्ये त्यांना उप उभं करण्यात यावं अशा प्रकारची मागणी आता सामाजिक कार्यकर्त्यांनी धरून लावलेली आहे. आज हा आक्रोश मोर्चा या ठिकाणी निघतोय आणि आक्रोश मोर्चानंतर देखील खुशबूला न्याय मिळाला नाही तर न्यायालयात आणि मंत्रालयावर देखील धडक देण्याची तयारी या ठिकाणी नंदा म्हात्रे आणि संतोष ठाकूर या सामाजिक कार्यकर्त्यांनी व्यक्त केलेली आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, पेण.
Like, comment, share and subscribe.